एक विशेष सत्कार सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय गेली पंधरा वर्ष गृहनिर्माण संस्थेच्या रखडलेल्या कामाला आज भाजप शिवसेनेच्या सरकारनं गती दिलेली आहे आणि नुकतेच गृहनिर्माणच्या बाह्य सुविधा कामासाठी सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी तब्बल सात कोटी रुपयांचा निधी तरी उपलब्ध करून दिला आणि यासाठी अक्कलकोट नगरीचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी याचबरोबर शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या सन्मान्य ज्योतिताई माघमारे यांच्या पुढाकारातून हा निधी सन्मान्य उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांनी दिला आणि यानिमित्तानं सन्मानित आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सन्मान्यन आमदार अजितदादा पवार साहेब या दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांचा सा, यशोची सन्मान सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं होतोय जोरदार काय